मधमाशी पालन हा एक बायोडायव्हर्सिटीचा भाग आहे, परंतु आपल्याला जंगले जर सांभाळायची असतील तर मधमाशी संवर्धन ही काळाची गरज आहे. राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण मध व्यवसाय आणि मधाशी संबंधित येणाऱ्या अडचणी, मध कशा पद्धतीनं काढला जातो, त्याचं harvesting कसं होतं, किती प्रकारच्या मधाच्या म माशांच्या जाती असतात, असा बऱ्याचसा हा मध मध हा जो आहे तर त्याबद्दल जेवढं बोलल तेवढं कमी आहे. आणि आपण हा व्यवसाय आपल्याला कशा पद्धतीनं चालतो सह्याद्री पर्वतरांगेत तो आपल्याला पाहायचा आहे. आणि आपण काय करायला लागलो आहे की आज आपण मध आणि त्या मधमाशांना कशा पद्धतीनं आपण त्याला पेट्यांच्यात भरतो, त्यांना कसं आपण पाळतो, त्यांचं कशा पद्धतीनं आपण संगोपन करतो आणि आपण केव्हा मध आपण तो आपण काढून घेतो, हा अशा पद्धतीची ही सगळी एक जबाबदारीचं आणि जोखमीचं अगदी बारीक काम असतं. तर आता ही आपण जे आपण इथं मधमाशींचं प ग मायग्रेशन झालेलं आहे आपल्या इकडं. आता काय झालं आहे, निसर्ग फुलणार आहे आणि निसर्गातले जे काय जंगली वनस्पती आहेत त्यांचे फुलं येतात. तर आता रानपेरू म्हणजे व्हायटी म्हणून एक असतं, ती व्हायटीची फुलं येऊन आता रा कारवीच्या प्रजातीतली ती वनस्पती आहे. तर आता तिची फुलं येऊन गेलेली आहे आपल्या इकडं, म्हणजे थोड्याशा बाजूच्या जंगलामध्ये आल्या होत्या. तर आता आपल्याकडं रानपेरू म्हणजे रानपेरू जे हे असतं तर तशा पद्धतीची आणि जांभळ आता आपली फुलाला चालू झालेली आहे. तर अशा परिस्थितीत काय होतं की बाहेरून मधमाशा या फुलाचा मकरंद आणि मध गोळा करण्यासाठी इकडं येतात आणि अशा पद्धतीनं आपली घर करतात, अशी जागा शोधतात. आता ही जागा बघा इथं शोधलेली आहे आणि या माशां इथं येतात, दिसतात बघा, ह्या बघा. तर ह्या माशा जरा दाखवायचा प्रयत्न करा, इथं दिसतात. तर अशा पद्धतीनं ह्या माशा काय करतात, आपलं घर शोधतात. तर आपण ज्या इकडं बरेचसे मधपाळ आपल्या इकडं असतात आणि मधपाळ हा मध हा पारंपरिक व्यवसाय आहे आपल्या इकडचा, मध गोळा करणे. तर माझ्या वडिलांनी आमचं घर हे मध दोन रुपये किलो होतं त्यावेळी त्या पैशातच घर बांधलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा मध हा इकडचा जुना अगदी पारंपरिक व्यवसाय आहे. त्यामुळे लोकं काय करतात, अशी वसाहत शोधतात आणि वसाहत शोधल्यानंतर काय करतात, असा आपली खून म्हणून एक आंब्याचा ढाळा किंवा असा ढाळा त्याला जर बांधला तर काय होतं की ती कुणीतरी पाहिलेलं आहे आणि आपण त्याला आपण आता काढायचं नाही आहे, त्या त्या संबंधित माणूस तो ते आपली खून त्याला करून जातो. खून केल्यानंतर तिथं दुसरा कोणीही त्या वसाहतीला काढण्याचा प्रयत्न करत नाही आहे. असं जुनी चालत आलेली एक प्रथा आहे. तर अलीकडं काय करतात की ढाळे पण बांधलेले असतात आणि आपल्या जी मधाचा जो सुपर असतो, पेटी असते, त्या पेटीवर आता आपण इथं पंचवीस नंबरची पेटी म्हणजे पंचवीस पेट्या, त्यापैकी तेवीस नंबरची पेटी आणि एच वाय डी म्हणजे हरीश यशवंत देसाई असा आपला शॉर्ट फॉर्म टाकून आम्ही काय करतो, हे असं इथं आपली खून करून इकडं असं ठेवतो. तर अशा पद्धतीने हे आपण एकदा असं ठेवलं की काय होतं की बघणारा जर अशा पद्धतीनं त्याला समजा सूर्यकिरणावर सकाळी मधमाशा ज्यावेळी सकाळी प वाहतूक चालू करतात, म्हणजे आपला मध गोळ्या करण्यासाठी बाहेर पडतात, तर अशा वेळी या माशा काय करतात, अशा ब सूर्यकिरणावर जाताना दिसतात आणि सकाळी वसाहती सूर्यकिरण ज्यावेळी बाहेर पडतं त्यावेळी ती चमकतात आणि त्या माशा दिसतात की नेमकं कुठून कशा त्यांचा प्रवास चालू आहे आणि त्या पद्धतीनं ते अशा जागा आम्ही शोधतो. तर अशा जागा शोधल्यानंतर समजा जर एखाद्याची खूण अशी जर त्यानं केलेली असेल तर मग काय केलं जातं की ती वसाहत सोडली जाते, ती ती आपल्याला आपण काढू शकत नाही. अशा पद्धतीनं हे सगळं जुनं जुन्या प्र पद्धतीचं जे नियोजनबद्ध काम चालतं. तर आपल्याला आता काय पाहायचं आहे की पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही अगदी त्या मधमाशी जो आपण ह्याला कशा पद्धतीनं आपण पेटीत भरायचा आहे, त्याची कशी त्या वेळच्या वेळेस त्याच्या तपासण्या करायच्या आहेत आणि या सगळ्या पद्धतीचे संपूर्ण व्हिडिओ आपण इत इतरांना पण ते समजावं. हा एक चांगला व्यवसाय आहे आणि नवीन युवकांनी काय करावं की या व्यवसायाकडं पण थोडं व्यवसाय म्हणून बघावं. शहराकडं जाण्यासाठी आपल्याला जी नोकरी म्हणून गरज पडते ती जर स्थानिकला जर आपण हा व्यवसाय केला तर याची गरज पडणार नाही, कारण का आज हजार रुपये किलो हा ऑर्गॅनिक मध विक्री होते त्याची. तर असा एक चांगला व्यवसाय आहे हा. तर अशा पद्धतीनं आपण ह्या पूर्ण इथून पुढं आपण पाहत राहायचं आहे आणि ह्या संपूर्ण सगळ्या पद्धतीची माहिती तुम्हाला आपल्या डिस्कवरी जो सह्याद्री डिस्कवरी जो काय ब्लॉग आपला आहे त्या ब्लॉगशी कनेक्टेड राहिल्यानंतर आपल्याला ती पाहायला मिळेल. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं या मधाच्या पेटीला पेटीमध्ये आपण याला घ्यायचं आहे हे संपूर्ण आपण अगदी पद्धतशीर त्याला आपण पा दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करीन. चला तर मग आता बराचसा व्हिडिओ मोठा होतो आहे, आपण पुन्हा या येणाऱ्या सगळ्या काळात आपण कनेक्टेड राहू. चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.